लोकांसाठी लढणार हे सरकार नाहीये, रोहित पवार. आपले कृषी मंत्री सकाळ, दुपार, संध्याकाळ वेगवेगळे जॅकेट्स घालतात. कुठले कपडे घालावे त्यांचा विषय आहे. पण गेल्या अनेक महिन्यांमध्ये त्यांनी शेतकऱ्यांच्या विरोधात वक्तव्य केलेली आहेत. खालच्या दर्जाची वक्तव्य केलेली आहेत. असे काही निर्णय घेतलेले आहेत जे शेतकऱ्यांच्या विरोधातलेत आणि ते निर्णय शेतकऱ्यांच्या हिताचे नसल्यानं त्याबद्दलचा आवाज आम्ही उठवत आहोत. काल त्यांनी माझ्याबद्दल काही कमेंट्स केली असं मला कळालं. महत्त्वाचे म्हणजे त्यांचा खरा चेहरा लोकांसमोर आला पाहिजे. हे सरकार नेत्यांच्या, कार्यकर्त्यांच्या मागे उभे राहणारे आहे, पण लोकांसाठी लढणार हे सरकार नाहीये. दिशा सालियान. आदित्य ठाकरे आणि दिशा सालियान यांचं कुठेच काही रिलेशन नव्हतं. दिशा सालियान आज या जगात नाही आहे. फॅमिली इश्यूमुळे त्यांनी आत्महत्या केली. अशा व्यक्तीचं नाव घेऊन तुम्ही राजकारण करत असाल तर हे चुकीचं आहे.
सर, आपण एक पोस्टर आणलं होता मिस्टर जॅकेट, काय नेमकं काय?
काय मिस्टर जॅकेट म्हणजे आपले जे कृषी मंत्री आहेत, जे सकाळ, दुपार, संध्याकाळ वेगळे वेगळे जॅकेट घालतात. आता ठीक आहे, त्यांनी कुठले कपडे घालावे त्यांचा तो विषय आहे, पण महत्त्वाचं काय की गेल्या अनेक महिन्यांमध्ये त्यांनी काय केलं तर शेतकऱ्यांच्या विरोधात तिथं स्टेटमेंट दिलेलं आहे, खालच्या लेवलला जाऊन स्टेटमेंट दिलेलं आहे आणि काय असे निर्णय कृषी विभागाने घेतलेले आहेत ते कृषी अ, शेतकऱ्यांच्या विरोधातले आहेत आणि ते निर्णय हे शेतकऱ्यांच्या हिताचे नसल्यामुळे आम्ही त्याबद्दलचा आवाज अनेक वेळा तिथं उठवत आहोत. काल माझ्याबद्दल काही लूज कमेंट केली असं मला कळालं, पण महत्त्वाचं काय की त्यांचा खरा चेहरा लोकांसमोर आला पाहिजे असाच प्रयत्न आज मी जे काही विम्याबद्दल ते बोलले होते त्याचं क्लॅरिफिकेशन देण्यासाठी तो पोस्टर घेऊन इथं आलो होतो.
बबनराव लोणीकर होते, त्याच्यावर कारवाई व्हावी असं आपण मागणी करतोय. काय?
बघा, आम्ही मागणी करतोय, लोक मागणी करतायत, पण हे सरकार काय ते एक्सेप्ट करेल आणि त्यांच्यावर कारवाई होईल असं वाटत नाही. कारण का हे सरकार नेत्यांच्या पाठीमागे उभं राहणारं, कार्यकर्त्यांच्या पाठीमागे उभं राहणारं, पण लोकांच्या साठी लढणारं सरकार हे नाही आहे. त्यामुळे त्यांना फक्त काय पडलं तर आमदार आणि नेते, बाकी दुसरं काही पडलेलं नाही. त्यामुळे त्या त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी नाहीतर आमदारांनी शेतकरी, कष्टकरी, गरीब, महिला त्यांच्याबद्दल काही स्टेटमेंट दिलं ते सरकार काय ॲक्शन घेईल असं मला वाटत नाही.
पुण्यामध्ये जे एक रेपची घटना घडली आहे त्याच्याबद्दल आपण काय?
नाही, दुर्दैवी गोष्ट आहे. कुठेही अशी एखादी घटना घडली ज्याच्यावर महिलांवर अत्याचार केला जातो त्याचा निषेध तर आपण सर्वजण करतो, पण जे होतं त्या महिलेवर होतं आणि दुर्दैव असं की त्यांच्या आयुष्यामध्ये खूप मोठा बदल तिथं होत असतो आणि नकारात्मक तो बदल असतो. याच्यात जी घटना घडली, घडल्यानंतर तो जो क्रिमिनल आहे, जो व्यक्ती होता, त्यांनी तिच्याच मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि तो त्याच्यामध्ये असं सांगितलं मी पुन्हा येईल, मी परत येईल. मग त्याचा अर्थ कुठंतरी क्रिमिनल लोकं जे आहेत, गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहेत, त्यांची भीती पोलिसांच्या बाबतीतली संपलेली आहे. कुठंतरी मग पोलीस प्रशासन आणि सरकारचं हे फेल्युअर आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
लॉ अँड ऑर्डरची
ते शंभर टक्के क्रिमिनलला नाही तर जे हे चुकीच्या प्रवृत्तीचे लोक असतात त्यांचं जर धाडस वाढत असेल या महाराष्ट्रामध्ये तर नक्कीच लॉ अँड ऑर्डरची फेल्युअर आहे असं आपल्याला म्हणता येईल.
दिशा सालियन प्रकरण जे समोर आहे, काय त्याच्याबद्दल?
नाही, दिशा सॅलियन प्रकरणाच्या बाबतीत बोलायचं झालं, सुरुवातीपासून आम्ही म्हणत होतो आदित्य ठाकरे आणि दिशा सॅलियनचं कुठेही काही रिलेशन नव्हतं, तरीसुद्धा आदित्य ठाकरे जे राजकीय नेते आहेत त्यांचं नाव तुम्ही घेताय आणि दिशा सॅलियन ज्या आज या जगामध्ये नाही आणि फॅमिली इश्यूमुळे त्यांनी तिथं सुसाईड केलं होतं, अशा व्यक्ती अशा व्यक्तीचं नाव घेऊन तुम्ही राजकारण करत असाल तर हे चुकीचं आहे. पण हे कुणी ऐकत नव्हतं. आता पोलीस विभाग म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या अंतर्गत येणारा जो विभाग आहे त्या विभागानेच जर तिथं कोर्टात सांगितलं असेल की तसं काही घेणं देणं नव्हतं, रिलेशन नव्हतं, तर मग कुठंतरी ज्या ज्या नेत्यांनी दिशा सॅलियन प्रकरण आणि आदित्य ठाकरे प्रकरणामध्ये राजकारण केलं त्यांच्यावर कारवाई तरी झाली पाहिजे, नाही तर त्या लोकांनी त्या नेत्यांनी लोकांची तरी माफी मागितली पाहिजे असं.